हत्तीरोग बाधित नसलेल्या जिल्ह्यात हत्तीरोग दूरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहीम पनवेल महापालिका क्षेत्रात आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ डिसेंबर ते चौदा डिसेंबरपर्यंत सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत सुरू असलेल्या सर्वेक्षणाचा केंद्रीय पथकाने रोहिंजण येथे नुकतीच भेट देऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी महापालिका करत असलेल्या कामाचे कौतुक करून अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन दिले. या मोहिमेअंतर्गत हत्तीरोग बाधित नसलेल्या जिल्ह्यातील पाच लाख लोकसंख्येप्रमाणे ब्लॉक्सनुसार रात्र रक्त नमुने संकलन करून सर्वेक्षण करण्यात येत आहेत. या अनुषंगाने पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कामोठे, नौपाडा, रोहिंजण, तळोजा फेज दोन, पाचनंद, खांदा कॉलनी, टेंभोडे ते पडगे या विभागाची निवड करण्यात आली आहे. येथील रात्र रक्त नमुने संकलन करण्यात येत असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी दिली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.